कडक कपडेवाला शॉप की opening, Amravati road T point, Om Sai हॉटेलच्या समोर. म्हणजे काल झालेली ओपनिंग, काल नऊ दहा वाजता सायंकाळी सर्व आले तिथं. म्हणजे फेमस फेमस रील स्टार आले होते तिथं. डॉली चायवाला फेमस, खास उपस्थिती केदार, सुनील केदार मान्य केदार त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेला कालच्या कार्यक्रमाचा, शॉपचं उद्घाटन झालं मित्रांनो. तर आपण याचा व्हिडिओ पूर्ण लॉंग व्हिडिओ पूर्ण टाकणार आहे, तर आपल्या चॅनल तुम्ही बघून घ्या. आणि जे नवीन असतील त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला पूर्ण शॉपचं ओपनिंगचं पूर्ण आणि कार्यक्रम कालचं पाहायचे असेल त्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी पूर्ण लॉंग व्हिडिओ टाकून अपलोड करणार आहे थोड्या वेळात, तर नक्की बघा मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.